कुठे तुम्ही दाजी कुठे? गरज असली का हे कोत्यांना फक्त दाजी दाजी दिसतो बस. मी म्हणलं नाही नाही, काय चाललं काय आमच्या बहिणीच काय चाललं? अरे घरी जाऊन विचारा ना तुम्ही तुमच्या बहिणीच काय चाललं. एवढे लाडी बिडी लावायचं काय काम? सरांनी इतकं सुंदर अँकरिंग केलं. क्रिकेट मॅच खेळण्यापेक्षाही अँकरिंग सुद्धा फार महत्वाचं असतं. समजा चेअरमन साहेब, आता मला वाटतं तुम्ही चेअरमन झाल्यामुळे उत्साह वाढला काय मला ते पण कळणार काही. हा बघितलं, योगिता अभय शेळके पाटील. अरे पैसे मी दिले, पैसे माझ्याकडं आणि यांच्या बहिणीचं नाव काय साहेब, काय आता काय करावं, एवढं राजकारण.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व सर्व क्रीडाप्रेमी कर्मचारी यांच्या वतीने मानाचा श्री साईबाबा चषक 2025 शुक्रवार दिनांक 7/3/2025 ते 9/3/2025 या दरम्यान आयोजित करण्यात आला असून एकूण 24 संघांनी सहभाग घेतलेल्या ह्या स्पर्धेच्या अंतिम दिवशी आज साईबाबा क्रीडा मैदानावर श्री साईबाबा चषकाचा अंतिम सामना साई मंदिर सुरक्षा विभाग आणि साईबाबा हॉस्पिटल या दोन संघात झाला. अतिशय चुरशीच्या सामन्यात साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संघानं गेली 5 वर्ष हुलकावणी देणारा श्री साईबाबा चषक दिमाखात पटकावला. यावेळी नूतन उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, साई संस्थान सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote, ममाजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, युवा नेते छोटे बापू उर्फ दत्ता कोते, राजेंद्र शेळके, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, श्री साईबाबा हॉस्पिटलचे उपअधीक्षक प्रीतम वडगावे, माजी उपनगराध्यक्ष हरिश्चंद्र कोते, फायर विभाग प्रमुख प्रताप कोते यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत श्री साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करत पारितोषिक वितरण करण्यात आलंय. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं ही स्पर्धा पार पडली असून सामनावीर, मालिकावीर, शिस्तबद्ध संघ, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज असे विविध बक्षिसे खेळाडूंना देण्यात आली. तर सामन्यांचे समालोचन करणारे, सामन्यादरम्यान अंपायरिंग करणारे तसेच सामन्यांचं थेट प्रक्षेपण करणारे या सर्वांचा यथोचित सन्मान यावेळी करण्यात आला. मान्यवरांनी विजेत्या संघाला शुभेच्छा देताना खेळात हार जीत सुरूच असते, मात्र ह्या 3 दिवसात जी सांघिक भावना निर्माण झाली आणि त्यामुळे संचारलेली ऊर्जा वर्षभर कमी होणार नाही असा आशावाद व्यक्त करत या पुढील काळात 15 दिवसांचा क्रीडा महोत्सव साईबाबा संस्थांच्या माध्यमातून आयोजित करण्याचा संकल्प या निमित्तानं करण्यात आलाय.
अधिकारी, सोसायटीचे सर्व सदस्य, सन्मान्य चेअरमन, सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या अगदी घेतलेल्या निर्णयामुळं मला वाटतं प्रथमच आपण साईबाबा संस्थांच्या अशा एकत्र मॅचेस घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मॅचेस खरंच झाल्या पाहिजे. खेळ असा असतो की तो माणसाला जीवन त्याचं वाढत असतं, ते व्यायाम होत असतो आणि खेळातनं माणूस सगळं टेन्शन त्याचं दूर होत असतं. तर एक चांगला उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आणि सर, मी आपल्याला विनंती करतो की भविष्यात सुद्धा क्रिकेट सोडून इतर काही असतील, समजा चेअरमन साहेब, आता मला वाटतं तुम्ही चेअरमन झाल्यामुळे उत्साह वाढला काय मला ते पण कळणार काही. हा सरांनी इतकं सुंदर अँकरिंग केलं. क्रिकेट मॅच खेळण्यापेक्षाही अँकरिंग सुद्धा फार महत्वाचं असतं. आणि इथं जे काही पंच आहेत, सर्व माझे मित्र आहेत, ते आपले शिर्डीतले सर्व खेळाडू आहेत. सुंदर असे पंच सुद्धा तुम्ही निवडले आणि सुंदर असं एक खेळ त्यांना त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बघायला मिळाला. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आता फायनल मॅच चालू आहे. आता ही मॅच झाली फायनल, पण ती पण बघायची आहे. पण मी थोडंच सांगतो, महेंद्र कोत्यांचा फोन आला होता मला, कुठे तुम्ही दाजी, कुठे? गरज असली का हे कोत्यांना फक्त दाजी दाजी दिसतो बाबा. मी म्हणलं नक्की काहीतरी खिसा रिकामं करायचं काय असलच म्हणलं, काहीतरी डोक्यात घेतो असलच म्हणलं. म्हणलं का हो? नाही म्हणे, काय चाललं काय आमच्या बहिणीच काय चाललं. अरे घरी जाऊन विचारा ना तुम्ही तुमच्या बहिणीच काय चाललं, एवढे लाडी बिडी लावायचं काय काम? म्हणजे ते आम्ही असं असं मॅचेस ठेवल्या आणि तुमच्याकडून इतकं इतकं बक्षीस पाहिजे. म्हणलं बरं ठीक आहे, काय हरकत नाही. पहिली वेळ मॅचेस होत, ऐका बोलू द्या आम्हाला, बोलू द्या, तुमच्याकडनं बक्षीस हवंय. म्हणलं आता जाऊ दे, साईबाबा संस्थांचे कर्मचाऱ्यांचा उत्साह आपण वाढवला पाहिजे, दिलं पाहिजे. दिलं बाबा बक्षीस. म्हणलं ठीक आहे, ओके डन. म्हणजे मॅचेस आहे बघायला वगैरे सगळं. आणि 2 दिवसांनी ना मला फोन आला, तुम्ही व्हॉट्सअप बघितलं का, ते बघा तो फोटो वगैरे आणि मला ओके करून पाठवा तुम्ही. बघितलं, योगिता अभय शेळके पाटील. अरे पैसे मी दिले, पैसे माझ्याकडं आणि यांच्या बहिणीचं नाव. काय साहेब, काय आता काय करावं, एवढं राजकारण. म्हणजे लोकांकडे आम्ही मत मागायला जातो, यांची बहीण घरी. मोठं अवघडच काम झालं. आता काल फोन आला, म्हणे उद्या फायनल आहे बरं का. म्हणलं हो ना, ते तेवढं बहीण आमची आहे ना, तेवढं त्यांना घेऊन या आणि तेवढं फायनल हजर राहायला लावा. अरे काय चाललंय काय माझं. बरं असू द्या, चेष्टेचा भाग असू द्या. सुंदर असं नियोजन झालेलं आहे, जास्त वेळ घेत नाही. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, व्यासपीठावर सर्वच मान्यवर आहेत. नव्यानं आता उपकार्यकारी अधिकारी या ठिकाणी रुजू झालेले आहेत. अनेक चांगले कामं इथं या ठिकाणी होत आहे सर, आपल्याकडनं पण तीच अपेक्षा राहील. आणि शेजारी चेअरमन आहेत, तिकडनं तुषार आहे आणि आमचे पिंटू आहे, तिकडनं सगळेच कोते पाटील, सगळे चौधरी पाटील, डॉक्टर आहेत, सगळेच इथं मान्यवर आहेत. आणि सर्व व्यासपीठावर असलेले अधिकारी, मी परत एकदा आपल्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या एक भाषणाचा पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साईराम. आजच्या या 3 दिवस चाललेल्या क्रिकेट स्पर्धेच्या सांगता समारंभास मी आज आपल्यासमोर उपस्थित आहे. या शुभप्रसंगी मंचावर उपस्थित असलेले अभयराजे, विठ्ठलराव, आपले चेअरमन, PRO Tusharji, Kote Patil, Talke Patil, सर्वच मान्यवर या ठिकाणी मंचावर उपस्थित आहे. परवाच्या दिवशी मी या स्पर्धेचं उद्घाटन केलं होतं आणि त्यावेळेसच समजलं होतं की 24 संघांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. 3 दिवस 24 संघांनी मला वाटतं चांगलं एन्जॉय केलेला आहे आणि मला फक्त शेवटचाच हे खेळ बघण्याची संधी मिळाली, पण अगदी जीव ओतून प्रत्येक खेळाडू खेळत होता. मला वाटतं की हीच आपली खेळाडू वृत्ती आहे. 3 दिवस आपण खूप चांगलं एन्जॉय केलेलं आहे. मला वाटतं की खेळाचं महत्त्व तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आपल्या शारीरिक म्हणजे प्रकृतीबरोबरच आपल्याला मानसिकही आपल्या चांगलं प्रगती होत असते. मला वाटतं की 3 दिवस आपल्याला हे खेळातून जो काही उत्साह आलेला असेल, मला वाटतं की हा उत्साह आपल्याला वर्षभर काम करण्याला म्हणजे ताकदवान ठरेल असं मला वाटतं. आणि मी परवाही बोललो होतो की आपल्या ह्या वेळेस थोडा वेळ झाला, त्याला अनेक काही कारणं असतील, परंतु पुढच्या वर्षी मात्र आपण नक्कीच डिसेंबरच्या पहिलंच हा स्पर्धा घेऊ, जास्तीत जास्त 15 जानेवारी. आता समजलं की डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये सुट्टीमुळे आपल्याकडे गर्दी असते, शेवटी आपल्याला भक्तही महत्त्वाचा आहे. मला वाटतं की नवीन वर्षामध्ये पहिल्या पंधरवड्यामध्ये आपण स्पर्धा घेऊ आणि क्रिकेटसोबतच बाकीचे जे खेळ आहेत आणि त्यासोबत सांस्कृतिक स्पर्धा ते पण आपण घेऊ. म्हणजे काहींना खेळता येतात, काहींमध्ये वेगवेगळे गुण असतात, कलागुण, सगळ्यांना एक संधी या ठिकाणी मिळेल. आणि आपण वर्षभर काम करतो, बहुत प्रत्येकाला स्टेज मिळेल काही सांगता येत नाही आपल्या कलागुणांना व्यक्त करण्याकरता. मला वाटतं की सगळ्यांना एक चांगली संधी मिळेल. पुढच्या वर्षी आपण नक्कीच याच्यामध्ये सुधारणा करूया आणि चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आपण घडवूया. सगळ्या मला वाटतं 24 संघाचे मी अभिनंदन करतो, सगळ्यांनी चांगला भाग घेतला आणि म्हणूनच तो शेवटचा आपला जो संघ आहे याच्यामध्ये <clears throat> मंदिर सुरक्षा रक्षक त्यांनी जिंकलेला आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. सॉरी, आता मी नवीन असल्यामुळे मला अजून फार काही हे नाही. <laughs> साई स्पेशालिटी हॉस्पिटलने हा शेवटचा म्हणजे मॅच जिंकलेला आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि जो द्वितीय संघ आहे मंदिर सुरक्षा रक्षक, त्यांचंही अभिनंदन करतो, त्यांनी चांगला या ठिकाणी खेळ दाखवला. मला वाटतं की काही दिवसापासून ही म्हणजे काही वर्ष ही स्पर्धा बंद होती वाटते, तर मला वाटतं की पुन्हा आपण आता नवीन वर्षामध्ये चांगल्या जोमाने या स्पर्धा भरू. आणि मला फक्त एकच विनंती आपल्याला करायची आहे सगळ्यांना, तसं मी परवाही आपल्याला बोललो होतो की आपण, आणि मी पुन्हा सांगतो की आपण खरोखर खूप भाग्यवान आहात. अभय भाऊ, जे आता मला फक्त 8 दिवस झाले, परंतु असे असे लोक येतात प्रदेशातून, कुठं आपलं हैदराबाद आहे, बंगलोर आहे, दिल्ली आहे, फक्त कशा करता? फक्त एक 2 किंवा 3 मिनिटं फक्त साईबाबांचं दर्शन घेण्याकरता. आणि आपल्याला या भागात बऱ्याच लोकांचा या भागात जन्म झालेला आहे आणि बऱ्याच लोकांना, बाहेरच्या लोकांना या भागात एक संधी काम करण्याची. मला वाटतं की आपला जो मेन फोकस आहे की आपला जो येणारा भक्त आहे त्याला देणारी सेवा आणि त्याला कसं या ठिकाणी शिर्डीमध्ये कम्फर्टेबल होईल आणि तो पुन्हा पुन्हा कसा बाबांच्या दर्शनाकरता येईल, हा आपला मेन उद्देश आहे. पण याच्याकरता, हे सगळ्या करण्याकरता जी आपल्यामध्ये शक्ती लागते, ताकद लागते, मला वाटतं की ही त्या स्पर्धेतून नक्कीच आपल्याला मिळालेली असेल आणि वर्षभर आपण चांगली सेवा करू आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षी असंच त्या स्पर्धा भरू, जेणेकरून आपल्याला त्याच्या पुढच्या वर्षी चांगली एनर्जी मिळेल, एवढ्या सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो.
तसं संपूर्ण महाराष्ट्रातले जेवढे देवस्थान आहेत त्या देवस्थानांच्या सुद्धा अशा टीम्स आहेत. अशा जर राज्यभरातल्या टीम्सला आपण इन्व्हाइट केलं, आपल्याकडे राहण्याची जेवणाची सगळी सुविधा उपलब्ध आहे. एक 7 दिवस जर तो सप्ताह घेतला, क्रीडा सप्ताह, तर एक राज्यस्तरीय सुंदर सगळ्या देवस्थानांशी कनेक्ट होतील सगळे कर्मचारी. आणि निश्चितच 15 दिवसाचं घेऊया आपण. त्यावेळेला ठराविक लोकांची, गावकऱ्यांची आणि संस्थान कर्मचाऱ्यांची, प्रशासनाची एक मिटिंग घेऊन त्याच्यावर एक आराखडा तयार करूया. परंतु एक सुप्त कल्पना सुदेशजी आपल्याला सुचली आणि त्यांनी ती सुदेशजीसाठी टाळ्या वाजवा. हा खूप हरहुन्नरी आमचा कार्यकर्ता आहे. आणि सर,
मी सोमनाथ चौधरी, साईबाबा हॉस्पिटल टीमचा कर्णधार. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व सर्व क्रिकेटप्रेमी कर्मचारी आयोजित मानाचा श्री साईबाबा चषक 2025 या सांगता समारंभाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित सर्वांचे मी आभार मानतो. सर, मला जे बोलायचं होतं ते सरांनी आधीच बोलून दाखवलं, कारण की आम्ही जे काम करतो त्या कामाच्या स्ट्रेसमध्ये हे 3 दिवस खूप चांगलं फील वाटतं आम्हाला आणि हे सामने दरवर्षी असेच व्हायला पाहिजे ही पण इच्छा हे व्यक्त करतो. आणि गेल्या 5 वर्षापासून आम्ही सेमी फायनल फायनल मॅचमधून आम्हाला ते फायनल जिंकता आली नाही. ह्या वर्षी ते स्वप्न आमचं पूर्ण झालेलं आहे. सलग पाचव्या वर्षी आम्ही फायनल मॅचमधून पराभूत होत होतो. ते स्वप्न आम्ही खूप प्रयत्न करून दर रविवारी सकाळी इथं ग्राउंडवर हजर होऊन, मध्ये कसा वेळ मिळाला, सुट्टी असली त्या जसं मिळेल तसं वेळ हे करून आम्ही सामन्याची प्रॅक्टिस केली आणि पूर्ण वर्षाचा परिश्रमाचं आज आम्हाला फळ मिळालं, त्याचा खूप आनंद वाटतो. सर्वांचे पुन्हा
नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन की त्यागो तुम, संघर्ष का ये मैदान छोड़ मत भागो तुम, क्योंकि कुछ किए बिना ही राजे किसी की जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी, कोशिश करने वालों की कभी.
रक्षक बॅटिंग का?
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.